आषाढी एकादशी म्हणजे डोळ्यासमोर येतो वारकऱ्यांचा प्रचंड जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या पादुकांसह पायी चालणारी दिंडी, चंद्रभागेच्या काठावर दुमदुमणारा टाळनाद, भोळ्या भाबड्या भक्तांची माऊलींच्या दर्शनासाठी लागलेली आस आणि विठ्ठल माऊलीचं भक्ताला प्रेम पान्हा पाजणारं मनोहर रूप. अशा भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये साजरी झाली. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. वर्षभरातील ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढी एकादशी निमित्तानं भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सुंदर मराठमोळा पोशाख परिधान करून विविध कार्यक्रम साजरे केले. म्हणूनच भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी हा सोहळा याची देही याची डोळा असा अनुभवला. महाविद्यालयाच्या संपूर्ण पटांगणामध्ये भक्तिमय वातावरणात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भक्तिगीतांवर आपली कला सादर केली. विठुरायाच्या पालखीचं पूजन करून टाळ मृदुंग हातात घेऊन विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीचा कार्यक्रम साजरा केला. आकर्षक रांगोळी आणि विद्यार्थिनींनी पेहराव केलेला पोशाख तसेच विठुराया आणि रुक्मिणीचं विद्यार्थ्यांनी केलेलं सादरीकरण यावेळी मुख्य आकर्षण ठरलं. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक माननीय श्री सुरेशदादा खोडे, श्री आशिष शहा, प्राचार्य मोरेश्वर पाटील, श्री भरत कुमावत सर, श्रीकांत जाधव सर आदी उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.